गुजरातमध्ये जुनागडजवळ एक पर्वत आहे. असं म्हणतात की तिथल्या पायऱ्या फक्त दगडांच्या नाहीत, त्या एका संपूर्ण आध्यात्मिक प्रवासाचं प्रतीक आहेत. आज आपण त्याच गिरनार पर्वताच्या काही गूढ आणि पवित्र कथांमध्ये जरा खोलवर जाणार आहोत. आजची आपली चर्चा आहे गिरनार पर्वताचं नाथ संप्रदाय आणि दत्तात्रेय परंपरेतलं स्थान. म्हणजे आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यातून आपण या जागेमागच्या कथा, श्रद्धा आणि काही अचंबित करणाऱ्या घटनांचा मागोवा घेऊ. गुरु दत्तात्रेयांपासून ते त्यांचे शिष्य गोरक्षनाथ यांच्यापर्यंत या पर्वताने नेमकं काय पाहिलंय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट मला वाटते की स्पष्ट केली पाहिजे. गिरनार हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाही. नाथ परंपरेत याला एक सिद्धपीठ मानलं जातं आणि या शब्दातच सगळं काही दडलंय. सिद्धपीठ म्हणजे अशी जागा जिथे साधनेला सिद्धी मिळते. हे एक प्रकारे काय म्हणतात त्याला, एक आध्यात्मिक ऊर्जा केंद्र आहे, जिथे अनेक महान योग्यांनी तपश्चर्या करून ज्ञान मिळवलंय.
अच्छा.
त्यामुळे या जागेकडे केवळ एक पर्यटन स्थळ म्हणून नाही पाहता येत.
आध्यात्मिक ऊर्जा केंद्र हा शब्दप्रयोग खरंच खूप महत्वाचा आहे. मग याच ऊर्जेच्या स्रोतापासून सुरुवात करूया, म्हणजे गुरु दत्तात्रेय. स्रोतांमध्ये तर त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित अवतार मानलं गेलंय. पण मला नेहमी हा प्रश्न पडतो की त्यांनी आपल्या तपश्चर्येसाठी गिरनारच का निवडलं असेल? म्हणजे देशभरात इतकी ठिकाणं असताना याच पर्वतावर असं काय खास होतं?
हां, खूप चांगला प्रश्न आहे. याचा उत्तर आपल्याला म्हणजे दोन पातळ्यांवर मिळतं. एक म्हणजे काही ठिकाणं नैसर्गिकरित्याच एका विशिष्ट प्रकारच्या ऊर्जेने भारलेली असतात.
हो.
त्यांची भौगोलिक रचना, तिथलं वातावरण हे सगळं साधनेसाठी पोषक असतं. पण दुसरा आणि त्याहून जास्त महत्वाचा भाग म्हणजे दत्तात्रेयांसारख्या अवतारी पुरुषाने तिथे वास्तव्य केल्यामुळे त्या जागेची ऊर्जा अनेक पटींनी वाढली. त्यांनी फक्त तिथे तपश्चर्या नाही केली, तर त्या जागेला एक प्रकारे चार्ज केलं असं म्हणता येईल आपल्याला.
अच्छा, म्हणजे ते तिथे गेल्यामुळे त्या जागेचं महत्त्व आणखी वाढलं. आणि आज तर त्या पर्वताच्या सर्वोच्च शिखराची ओळखच
दत्तात्रेय शिखर अशी आहे.
हो, दत्तात्रेय शिखर. यातूनच दिसतं की ते नातं किती घट्ट आहे.
अगदी बरोबर. जेव्हा एखाद्या स्थानाला देवतेचं नाव मिळतं, तेव्हा ते फक्त एक नाव राहत नाही, ते एक वचन बनतं. दत्तात्रेय शिखरावर पोहोचणं म्हणजे केवळ डोंगर चढणं नाही. साधकांसाठी तो एक प्रतिकात्मक अनुभव असतो. जणू काही ते प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या ऊर्जेशी एकरूप होत आहेत. म्हणूनच हजारो वर्षानंतरही लोक प्रचंड कष्ट घेऊन त्या शिखरापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतात.
खरंय.
कारण त्यांना त्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा असतो.
आणि हीच ऊर्जा किंवा हेच चार्जिंग स्टेशन म्हणा, पुढच्या पिढीतल्या महान योग्यांना आकर्षित करत असणार.
इथूनच आपण गोरक्षनाथांकडे येऊ शकतो, बरोबर ना?
अगदी.
दत्तात्रेयांनी गिरनारला एक आध्यात्मिक शक्तिकेंद्र बनवलं. जणू काही त्यांनी एक दिवा लावला आणि त्या प्रकाशाकडे पाहूनच गोरक्षनाथांसारखे साधक तिथे खेचले गेले.
एकदम अचूक जोडणी आहे ही. गुरुशिष्य परंपरेचं इतकं सुंदर उदाहरण क्वचितच पाहायला मिळतं. गुरुने एक जागा तयार केली आणि शिष्याने तिथे येऊन साधनेची पुढची पातळी गाठली. गोरक्षनाथांची गिरनारमधील साधना ही नाथ संप्रदायाच्या इतिहासातील एक मैलाचा दगड आहे.
हो, आणि आपल्याकडील माहितीनुसार त्यांच्या साधनेचे काही महत्वाचे टप्पे आहेत. त्यातला पहिला आणि सर्वात महत्वाचा म्हणजे त्यांना याच ठिकाणी गुरु दत्तात्रेयांकडून दीक्षा मिळाली. म्हणजे त्यांच्या आध्यात्मिक आयुष्याला एक निर्णायक वळण याच भूमीवर मिळालं.
हो, आणि दीक्षा म्हणजे केवळ कानात मंत्र फुंकणं नाही, ती एक एनर्जी ट्रान्सफरची प्रक्रिया असते. जिथे गुरु आपलं ज्ञान, आपली चेतना शिष्यामध्ये संक्रमित करतो. गिरनारच्या साक्षीने झालेली ही घटना म्हणजे एका महासागराने दुसऱ्या नदीला स्वतःमध्ये सामावून घेण्यासारखं होतं. म्हणूनच या जागेला दीक्षाभूमी म्हणूनही एक वेगळं महत्त्व आहे.
यानंतरचा जो टप्पा आहे तो मला एखादा सायफाय सिनेमासारखा वाटतो. असं सांगितलं जातं की गोरक्षनाथांनी इथे कायाकल्प विद्येची सिद्धी प्राप्त केली. कायाकल्प म्हणजे शरीराचं रूपांतर करण्याची शक्ती. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा, हे खरंच शक्य आहे का, की याचा काही वेगळा प्रतिकात्मक अर्थ आहे?
हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे. कायकल्प म्हणजे खरं तर आजच्या भाषेतलं अल्टिमेट बायोहॅकिंग.
बायोहॅकिंग.
हो, पण हे तंत्रज्ञानाने नाही तर चेतनेच्या सामर्थ्याने केलं जातं. याचा शब्दशः अर्थ शरीराचं नूतनीकरण असा आहे. या विद्येनुसार योगी आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीवर इतकं नियंत्रण मिळवतो की तो वृद्धत्वाची प्रक्रिया थांबवू शकतो किंवा उलटवूही शकतो. हे शरीर बदलण्यापेक्षा शरीराला काळाच्या प्रभावापासून मुक्त ठेवण्याचं शास्त्र आहे.
म्हणजे हे अमरत्वासारखं झालं का?
नाही, अमरत्व नाही म्हणता येणार, पण शरीरावर पूर्ण नियंत्रण. तुम्ही विचार करा, आजचं विज्ञान सेल्युलर डिजनरेशन थांबवण्यासाठी अब्जावधी रुपये खर्च करतंय.
बरोबर.
पण हजारो वर्षांपूर्वी गिरनारच्या गुहांमध्ये बसून योगी हे केवळ आपल्या मानसिक शक्तीने साध्य करत होते. यावरून आपल्याला कळतं की गिरनार हे केवळ श्रद्धेचं नाही, तर योगविद्येतील सर्वोच्च संशोधनाचं केंद्र होतं.
आणि तिसरा टप्पा म्हणजे त्यांनी गिरनारच्या गुहांमध्ये अनेक वर्ष समाधी अवस्थेत घालवली. आता समाधी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त शांतपणे डोळे मिटून बसलेली व्यक्ती येते. पण वर्षानुवर्ष समाधीत राहणं म्हणजे काय? त्या अवस्थेत शरीर आणि मनाचं नेमकं काय होतं?
हम्म.
समाधी ही झोप किंवा बेशुद्ध अवस्था नाहीये. ती जागृतीच्या पलीकडची अवस्था आहे, जिथे तुमचं वैयक्तिक अस्तित्व वैश्विक चेतनेमध्ये विलीन होतं.
अच्छा.
जेव्हा एखादा योगी वर्षानुवर्ष समाधीत असतो, तेव्हा त्याचं शरीर एका विशिष्ट अवस्थेत स्थिर होतं, जिथे त्याला अन्न पाण्याची गरज लागत नाही. पण त्याचं मन किंवा चेतना ती संपूर्ण ब्रह्मांडाचा प्रवास करत असते. गोरक्षनाथांनी हे करून गिरनारच्या आध्यात्मिक स्पंदनांशी स्वतःला इतकं एकरूप करून घेतलं की आज ते पर्वत आणि गोरक्षनाथ वेगळे नाहीत असं मानलं जातं.
कमाल आहे. दत्तात्रेयांची तपश्चर्या आणि गोरक्षनाथांची ही अविश्वसनीय साधना या दोन गोष्टींनीच गिरनारला एक गूढ वलय दिलं आहे. आणि इथूनच आपण या चर्चेच्या सगळ्यात रंजक भागाकडे येतोय, गिरनारशी जोडलेल्या त्या रहस्यमय कथा ज्या आजही लोकांना आकर्षित करतात.
हो, आणि या कथा महत्वाच्या आहेत, कारण त्या आपल्याला सांगतात की गिरनारचा इतिहास संपलेला नाहीये, तो आजही जिवंत आहे. या कथा म्हणजे त्या जागेच्या जिवंत ऊर्जेचे पुरावे आहेत एक प्रकारे.
त्यातली पहिली आणि सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे तिथे आजही अनेक गुप्त गुहा आहेत, जिथे सिद्ध योगी समाधी अवस्थेत बसलेले आहेत.
वाव.
ही कल्पना अंगावर काटा आणते. म्हणजे आजही या क्षणी तिथे असे योगी असू शकतात?
या कथेला दोन बाजूंनी पाहता येतं. एक म्हणजे भौतिक बाजू, जिथे खरंच अशा काही अपरिचित गुहा असू शकतात. पण दुसरी आणि अधिक गहन बाजू म्हणजे समाधी अवस्थेत असणं म्हणजे काळाच्या पलीकडे जाणं. त्यामुळे आजही आहेत याचा अर्थ असा की त्यांची ऊर्जा आणि त्यांचं अस्तित्व त्या ठिकाणी कायम आहे.
अच्छा.
जे साधक त्या पातळीवर पोहोचतात त्यांना त्या ऊर्जेशी संपर्क साधता येतो. कदाचित त्यांना त्या योग्यांचं दर्शनही होत असेल.
म्हणजे हे वायफाय सिग्नलसारखं आहे, डिव्हाइस योग्य असेल तरच नेटवर्क पकडता येतं.
अगदी तसंच. दुसरी एक गोष्ट सांगितली जाते की काही विशिष्ट दिवशी, विशेषतः रात्रीच्या वेळी, तिथे अलौकिक प्रकाश आणि काही दिव्य ध्वनी ऐकू येतात. जणू काही तिथे काहीतरी वेगळंच घडत असतं.
हो, याबद्दल मीही ऐकलंय. याचा काय अर्थ असू शकतो?
योग साधनेमध्ये याला नाद आणि प्रकाश यांचा अनुभव म्हटलं जातं. जेव्हा तुम्ही ध्यानाच्या खोल अवस्थेत जाता तेव्हा तुम्हाला असे अनुभव येतात. गिरनारसारखी जागा जी ऊर्जेने इतकी भारलेली आहे, तिथे साधनेशिवायही काही संवेदनशील लोकांना असे अनुभव येऊ शकतात.
खरंय.
तो प्रकाश आणि ते ध्वनी म्हणजे त्या जागेच्या चैतन्याची अभिव्यक्ती आहे.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे पौर्णिमेच्या रात्री तिथे सर्व नाथ सिद्धांची एक गुप्त सभा भरते असंही म्हटलं जातं. हे तर एखाद्या फॅन्टसी नॉव्हेलसारखं वाटतंय. यावर विश्वास कसा ठेवायचा?
या कथेचा शब्दशः अर्थ घेतला तर त्यावर विश्वास बसणं कठीण आहे, पण तिचा प्रतिकात्मक अर्थ खूप मोठा आहे. पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व आणि सभा भरणे म्हणजे त्या परंपरेचं ज्ञान आजही अखंडित आहे हे सांगणं. याचा अर्थ असा की नाथ परंपरा केवळ पुस्तकांमध्ये नाही, तर ती सिद्धांच्या सूक्ष्म अस्तित्वात आजही जिवंत आहे आणि गिरनार हे त्यांचं जणू काही हेडक्वार्टर आहे. ती तिथे एकत्र येऊन परंपरेची ऊर्जा कायम ठेवतात.
वाव! म्हणजे या सगळ्या कथांमधून एकच गोष्ट समोर येते, गिरनार हे एक लिव्हिंग मॉन्युमेंट आहे. ते फक्त एक ऐतिहासिक स्थळ नाही, तर एक असं चैतन्यमय केंद्र आहे जिथे आजही काहीतरी घडतंय.
तुम्ही अचूक शब्द वापरला, लिव्हिंग मॉन्युमेंट. ते जिवंत तीर्थक्षेत्र आहे. ते प्रत्येकाशी त्याच्या श्रद्धेनुसार आणि पात्रतेनुसार संवाद साधतं.
बरोबर.
म्हणूनच काही लोकांना तिथे फक्त दगडधोंडे दिसतात, तर काहींना साक्षात दत्तात्रयांचा अनुभव येतो.
या सगळ्या गूढ गोष्टींनंतर आता वर्तमानात येऊया. आजच्या काळात या धकाधकीच्या जीवनात गिरनारचं महत्त्व काय आहे?
मला वाटतं आज त्याचं महत्त्व पूर्वीपेक्षाही जास्त आहे, कारण आज लोकांना शांतीची, स्थिरतेची आणि स्वतःशी जोडले जाण्याची गरज जास्त आहे. गिरनारसारखी ठिकाणं हीच गरज पूर्ण करतात.
हे खरंय. आजही नाथ परंपरेचे साधक तिथे तपश्चर्येसाठी जातात, पण सामान्य माणसांसाठी गिरनार म्हणजे 9999 पायऱ्यांची एक खडतर चढाई. माझ्या फिटनेस ॲपचा तर विचार करूनच गोंधळ उडेल. पण गमतीचा भाग सोडला तर या पायऱ्या चढण्यामागे काही आध्यात्मिक विचार आहे का?
नक्कीच आहे. त्या 9999 पायऱ्या म्हणजे केवळ एक आकडा नाहीये, तो एक प्रवास आहे स्वतःच्या आत डोकावण्याचा. प्रत्येक पायरी चढताना तुम्ही फक्त शारीरिक उंची गाठत नाही, तर तुम्ही तुमचा अहंकार, तुमचा थकवा, तुमच्या मर्यादा मागे टाकत जाता. प्रत्येक पायरी म्हणजे मीपणाचा एक कण सोडून देणं.
म्हणजे शिखरावर पोचल्यावर मिळणारा आनंद फक्त डोंगर सर केल्याचा नसतो.
नाही, तो आनंद एक साधना पूर्ण केल्याचा असतो. तो स्वतःवर विजय मिळवल्याचा असतो. तुम्ही जेव्हा त्या शेवटच्या पायरीवर पाय ठेवता, तेव्हा तुम्ही शारीरिकदृष्ट्या थकलेले असता, पण मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या तुम्ही ताजेतवाने झालेले असता.
वा!
कारण त्या प्रवासात तुम्ही अनावश्यक ओझं खाली टाकून दिलेलं असतं.
म्हणजे दत्तात्रेयांनी सुरू केलेला हा ऊर्जा प्रवाह गोरक्षनाथांनी साधनेने अधिक तीव्र केला आणि आजही हजारो लाखो लोक त्या 9999 पायऱ्या चढून त्या प्रवाहात सामील होत आहेत. ही परंपरा आजही अखंड सुरू आहे.
हो, आणि जोपर्यंत शोधक वृत्तीचे साधक आहेत तोपर्यंत ही परंपरा सुरूच राहील. गिरनार हे एका चुंबकीय क्षेत्रासारखं आहे. ते योग्य लोकांना, ज्यांच्या मनात खरी तळमळ आहे, त्यांना स्वतःकडे खेचून घेतं आणि त्यांना मार्ग दाखवतं असं मानलं जातं.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की गिरनार पर्वत म्हणजे केवळ एक भौगोलिक रचना नाही, ते दत्तात्रेय परंपरा आणि नाथ संप्रदायाचं एक जिवंत संगमस्थान आहे, जिथे कठोर साधना आहे, सिद्धी आहेत आणि आजही न उलगडलेली गूढ रहस्य आहेत.
हे श्रद्धेचं एक असं प्रतीक आहे जे आजही तितकंच जागृत आहे.
आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. आपण गुप्त गुहा आणि आजही समाधीत असलेल्या योग्यांबद्दल बोललो की नाही?
हो.
जर आपण हे मान्य केलं की एखादं स्थान अशा जिवंत आध्यात्मिक ऊर्जेने भारलेलं आहे, तर त्या ठिकाणी केल्या जाणाऱ्या तीर्थयात्रेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलतो? तो प्रवास मग केवळ काही किलोमीटर चालण्याचा आणि काही पायऱ्या चढण्याचा शारीरिक व्यायाम उरतो, की तो काळाच्या पलीकडे जाऊन त्या जिवंत ऊर्जेशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न बनतो?